नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दोन कुटुंबात हाणामारी, शहापूर पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल. माघारी बोलत असल्याच्या कारणावरून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत सहा जण जखमी झाले. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहेत. त्यानुसार दोन्हीकडील आठ जणांवर शहापूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी श्रीधर बाळकृष्ण धुमाळ वय वीस, राहणार स्वामी समर्थ कॉलनी शहापूर आणि संशयित राजू धुमाळ, सूरज राजू धुमाळ व तीन अनोळखी हे सर्वजण राहणार शहापूर परिसरातील स्वामी समर्थ कॉलनीत शेजारी शेजारी राहण्यास आहेत. सोमवारी सकाळच्या सुमारास संशयित हे फिर्यादी श्रीधर धुमाळ यांच्या घरात घुसून त्याच्या आईस लाथाबुक्क्यांनी व हाताने मारहाण करत होते. त्यावेळी श्रीधर यांनी त्यांना रोखत जाब विचारला असता सूरज धुमाळ यांनी लोखंडी सळीने श्रीधरच्या नाकावर तर राजू धुमाळ यांनी काठीने मानेवर व डाव्या हातावर तर अन्य तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी फिर्यादीचा भाऊ तेथे आला असता त्यालाही सर्वांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये श्रीधर, त्याची आई व भाऊ असे तिघेजण जखमी असून श्रीधर याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर सौ ऐश्वर्या सूरज धुमाळ वय पंचवीस, राहणार स्वामी समर्थ कॉलनी शहापूर यांनी दिलेल्या फिर्यादीत श्रीधर धुमाळ हा मागील सहा महिन्यांपासून फिर्यादीचा पाठलाग करीत होता. सोमवारी सकाळच्या सुमारास फिर्यादी या घरासमोर थांबले असताना श्रीधर याने त्यांना पाहून मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. हा सर्व प्रकार फिर्यादीने नातेवाईकांना सांगितला असता त्यांनी ज्योती धुमाळ यांना समजावत असताना ज्योती यांनी शिवीगाळ करत तसेच श्रीधर धुमाळ व वैभव धुमाळ यांनी ऐश्वर्या यांचे पती व सासरे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जिवंत सोडत नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.